जेवणासोबत कच्चा कांदा खाण्याचे फायदे वेळ काढून एकदा नक्की ऐका. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, कांद्यामध्ये अँटी ॲलर्जिक, अँटीऑक्सिडंट सारखे गुण असतात, जे शरीराचे अनेक प्रकारच्या इन्फेक्शनपासून संरक्षण करण्यास मदत करतात. नंबर 2, ताप आल्यास कांद्याचा रस तळ हाताला व तळपायाला आणि पोटाला व पाठीला लावला तर ताप लगेच उतरतो. नंबर 3, कच्चा कांदा खाण्यामुळे पोट साफ होते. नंबर 4, उपाशीपोटी कांद्याचा रस पिल्याने साखर कमी होते व साखर नियंत्रणात राहते. नंबर 5, कांद्यामध्ये अँटी कॅन्सर गुण देखील असतात. ते शरीरात कर्करोगाच्या पेशी वाढण्यापासून रोखत नाही, तर त्यांचा नाशही करतात. जे कांदा खातात त्यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका कमी असतो. म्हणून कच्चा कांदा थोडा थोडा का होईना जेवणामध्ये खाल्ला गेला पाहिजे. नंबर 6, शरीरातील रक्तस्राव थांबविण्यासाठी कांदा महत्त्वाचा आहे. नाकातून रक्तस्राव होते यावेळी कांदा फोडून त्याचा वास घेतल्यास रक्तस्राव नियंत्रणात करता येतो. नंबर 7, कांद्याच्या रसामध्ये 1 चमचा मध मिक्स करून दिवसातून 2 ते 3 वेळा चाटल्याने सर्दी दूर होते. लहानांनी पण केलं तरी चालतं, मोठ्यांना तर एकदम रामबाण उपाय आहे. नंबर 8, कांद्याला लोह, फोलेट आणि पोटॅशियमचा उत्कृष्ट स्रोत मानला जातो. नंबर 9, गुडघेदुखी, मुक्कामार, सांधेदुखी यामुळे शरीरावर सूज येते. सुजलेल्या ठिकाणी कांद्याचा रस लावल्याने सूज कमी होते. नंबर 10, कांदा नियमितपणे खाल्ल्याने हृदयाचे आजार होत नाही. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.